बाई काय वारं सुटलंय, अख्ख्या कैऱ्या खाली पडले. हा आता आहे ना यांना सांगून आहे ना आंबा उतरूनच घेते. मग काय कैऱ्याचा नाश होऊ राहिलाय. खाली पडल्या का टिचल्या, खाली पडल्या का टिचल्या, लोणच्याच्या लायकीच्या नाही राहती मग. काय बाई ताण झालाय, किती कैऱ्या पडल्या पाहिजे ना खाली. हे देवा, हे वाऱ्याला गोळा उठला याला, अख्ख्या आंब्याचा नाश झालाय मावऱ्या.
आईला आता त्या कोमलला पक्या कैऱ्या खाऊशी वाटल्या. रानात आणा म्हणा, कलबीच आणा. आता शरद भाऊ का आलो होतो इड, तर शरद भाऊ गावात जायले. शरद भाऊ असता तर लगेच नाही म्हणलाच नसता, पण आता स्वाती वहिनी का जातो. हाय ती काय तिकडं, ती आंब्या खालीच दिसते, त्या काय जनावरांपै तिच्या का जातो, तिला विचारितो थोडेसे आंबे दे बा, लोणच्या पुरते दे, ते कोमलला खाऊशी झाले. जे पाहिल काय म्हणतो, घाबरत घाबरत कवाय ना म्हणतो, पण दिले तर दिले, नाही दिले तर परत तर येऊन देईल. चालू विचारितो.
आता आहे ना एवढ्या एवढ्या गोळा करून ठेवल्या, आता घरी जाते पिशवी घेऊन येते.
हा स्वाती वहिनी, काय एकट्या ते बडबड करत्या?
का भाऊ? अहो या वाऱ्याला गोळा उठला, या वाऱ्याने पार अख्खा ना आंब्याचा नाश केला मावाल्या.
अहो मग वारं ते काय निसर्ग आहे, वारं सुटणारच, पाऊस पडणारच.
अहो पण अख्ख्या कैऱ्या मा गळून पडू राहिल्या खाली.
अहो तुमचीच नाही वहिनी नुकसान, अख्ख्या जगाची.
हा एक तर ते पडल्या खाली ना तर लोणचं सुद्धा नाही घालता येत त्याचं, टिचून जाते ते एकदम.
हा ते बरोबर आहे.
काही कामाच्या नाही ना राहते.
मी ना हा नाही ना, चांगले पडले बर का.
हा
मी असं आलो वहिनी तुमच्या का, आता नेमकं शरद भाऊ नाही घरी.
नाही ना ते साखरपुड्याला जायले ना.
हा का? मग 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 तुम्ही इकडे दिसल्या.
हा ना आता घरातलं आवरलं, म्हटले काय रे तरी गोळा करून घरात न्यावा. का भाऊ शरद भाऊ का काय काम काढलं?
हा अहो वहिनी असं काम काढलं का माझ्या बायकोला आहे ना कैऱ्या लय खाऊशी झाल्या हो.
काय रे खावशी झाले तुमच्या बायकोला?
हा बर हा ना, ती म्हण आणा तर आणा, कोणा कोणाच आणू नका, स्वाती वहिनीकच जा म्हण, तिच्या क- कलबी आंबे म्हण.
हा का?
हा मग त्याच्यामुळं म्हणलं शरद भाऊ असल तर काय हो?
तो आंबा आणा इकडे. हा आता बोला.
मग मला वाटलं होतं शरद भाऊ असल तर तो नाही म्हणायचा नाही, पण मग आता बाई माणसाची अं, हे कसं राहत माहितीये का, बाई माणूस कवा उलटत भरोसा नाही राहत कधी, एवढा संपर्क नाही बोलण्यात.
हा हा शरद भाऊचा आहे ना हात लय वाहतोय,
अहो, मग मोकळ्या मनाचा आहे तो.
त्यांचं एवढं मोकळं मन आहे ना ते एखादं घर साफ करून जाईन आमचं.
हम्म. अहो तसं नाही म्हणत मी, पण तो खरं त्याच्या पोटात मळ नाही.
हा वा त्या हाताचा माणूस आहे मावलं ते.
बरं जाऊ द्या वहिनी. अहो हाय म्हणणं त्याचं नाव निघत आहे.
हा फुकट वाटलं तर कधी नाव निघत.
अहो काय फुकट वाटलं त्यांना, फुकट नका देऊ पण द्या बा, माझ्या बायकोला खाऊशी झाल्या द्या.
तुमच्या बायकोला खाऊशी वाटलंय काय? गुड न्यूज आहे का? दिवस गेले का काय?
अहो म्हणजे आठवा आठवा महिना चालू आहे.
आठवा महिना चालू भया, मला माहीतच नाही.
तिला काल ते इलायची चिचा खाऊ वाटल्या, ते आणल्या, मग सगळं खाऊशी वाटतंय, मग द्यावं लागत आहे.
हा मस्त लाड करते मग काय बायकोचे.
हा मग आता मग परवा परवा दिवशी म्हण बोरच आणा, आता बोरच नाही आपल्या तिकडे आता प- संपले.
हा आता का हा बोराचा सीझन आहे का?
हा ना, मग म्हणलं आंबे भेटतील बा, आंबे आणतो.
का भाऊ तुमच्या लग्नाला तर आता वर्ष होईल ना?
वर्षच झालंय आज तशी.
हा ना, झालं का लग्नाचा वाढदिवस झाला?
हम्म हा मग मागच.
बरं का भाऊ, बरं झालं देवाच्या कृपेने लवकर दिवस गेले तिला.
हम्म अहो देवाच्या कृपेने म्हणजे पावला देव.
नाही
एक तर लोकांना एवढे नऊ सकाळ तर देव पावत नाही.
नाही ना, बरोबर आहे.
मा बायकोचा पाळणा लवकर हल्ला.
लोकांचं लांबचं उदाहरण काल घ्या, जवळच उदाहरण घ्या ना. मला लग्न झालं आणि दोन वर्षांनी मला पोर झाले.
अहो एखाद्या बाईला लेट पोरं होत्या, एखाद्याचा पाळणा टपक्यान हलवतो मग, आणि एखाद्याला खेळता खेळता पोर होत.
हम्म हा ना. <laughs> काय सांगता येते,
काय सांगते तमाशा.
देवाची देण आहे ती, आहे की नाही?
हो देव कोणालाही नाही देत.
बरं तुम्ही माग का फक्त काय रे मागं आल्या?
हा बस काही नका तुमचं आम.
हा हा बाय, तुमची बायको दोन जीवाशी म्हणून तुम्हाला कैऱ्या देते, नाही तर एखाद्याला मी हात नाही लावून देत ना कैऱ्याला.
हा का?
हम्म
हो जाऊ द्या, तुमचं नाव घे.
जाऊ दे पोर लाळ गाळी धरा.
हा द्या द्या. ती एक तर मला तिनं तुमचं नाव सांगितलंच होतं, स्वाती वहिनी देतील म्हणा बरं का.
हा
द्या द्या, चांगलं होईल तुमचं बी. थांबा थांबा, टाका टाका. हो पण आंब्याला वजन लय हो.
हा ना मग कलमी आंबा आहे, कलमी.
हा ना, हा द्या द्या टाका. कणबी म्हणजे तिला आ- ती त्याच्याच मुळं तिनं का पाहिलं होता काय न भाऊ तुमचा.
कलमी म्हणजे जास्त आंबट नाही राहत आणि जास्त गोड नाही राहत.
हा ना.
ती तर आली होती होती त्या दिवशी चक्करला, झाड बिड पाहत होती, पण मला काय म्हटली नाही ती.
हम्म. अहो मग ती ते बरोबर मग चक्कर मारून गेली ना, मग तिनं कणबी आंबा पाहिला तुमच्या तिकडे.
हा का?
हा मग ती बरोबर मला बोलली. असं तुम्हाला कसं काय म्हणालो
त्या दिवशीच मागितलं असं तर दिला नसतं का तिला?
आपण ते कसं थोडंच आहे ना, अं, लाज कळव ग बाई आहे ती, लय लाजळ ती, लवकर कोणाशी बोलणार नाही.
लाजाळू बाई.
असं आहे ते.
एकलकुरीच वाटत मला.
नाही काही नाही, तसं तिचं मस्त स्वभाव भारी, पण मग असं कोणाक मागूशी वाटत नाही ते.
हां बस काय कोणाकडे नाही मागत असं.
हम्म असं जाऊ का मग?
हां चला ना घरी चहा बी घ्या.
नाही नका आता तुमचं चहा आहे ना, काय झालं माहितीये का, ती ना वाट पाहत असेल ती लई लवकर म्हण लवकर जाण लवकर या, तिला खाऊशी झाले.
हां
जाऊ द्या चहाचं काय, चहा उद्या पेता येईल.
हां हां चालेल.
चला मग.
हां मी एक तर गायला कोणाला देत नाही, त्याच्या बायकोला दिवस गेले, एक तर दोन दिवस ही बाई आहे, जाऊ दे बा, चार पाच गेलं तर काय हरकत नाही. चला.
या माणसाला एक काम लावलं पण एक पुरं करीत नाही. सट टाइमपास राहतो. कोणी भेटला का नाही गप्पा मारीत ठोकीत तिथं. घरची तर काळजीच नाही. साऱ्या कधीच पाठवलंय काय रे आणायला. पोटातलं पोर पार उड्या मारू मारू बेजार झालंय.
हा कोमल,
हा काय टाइम आहे का?
अगं हा टाइम आहे का म्हणजे तिला नेमका शरद भाऊ नव्हता, ती स्वाती वहिनी होती. अन ती बरं झालं दिल्या ती ना, माहितीये का ती एक तर आधी म्हण मी कोणाला कैरी देत नाही सांगितलं बाया, पण तो म्हणायचं ना त्यांच्या का कलंबी आंबा आहे, तिला माहित नव्हतं ना, तो पाहायला होता.
माझं नाव सांगायचं ना.
का ग कोमल तू गेली होती मग त्या वहिनीला शब्दभर म्हणायचं ना मला आंबे दे खायला.
पण मला त्या दिवशी कोणीच दिसलं नाही ना तिथं, कोणीच नव्हतं.
इकडं नव्हती का? हा, मग आहे मग नाही माहिती.
मग म्हणून तर काय काय म्हटलं जा आज
या बाई एवढे आणले.
पाहू.
हा बाई वरून त्या वहिनी म्हण चहा प्यायला चला, म्हणलं नको ते कसं आहे हे खाऊशी झाले त्याला नाही म्हणू नाही.
हम्म पकडाय.
चांगलं आहे ना?
मस्त आहे मस्त आहे.
परत पाडू पाडू नको बाई, तुलाच काम येतील.
पडली पाती पडली, पाडू नका. मला नाही तुमच्याच पोराला काम येईल.
ते काय खाईल का आतलं मध्ये?
मी खाल्लं म्हणजे त्यांनी खाल्लंच ना.
असं आहे का?
मग
काय कसे कैरी?
एकच नंबर.
हा ना मग का गा तू आता म्हण मला कैरी खाऊशी होत, आमकत खाऊशी होत, तमक होत, मग हे पोर आतमध्ये पोटात खात, पण मग आपल्याला मुलगा होईल का मुलगी होईल?
देवाच्या हातात आहे बर का.
हा
पोर हो का पोरगी हो.
अगं पण मला असं वाटतं मला पोरगाच व्हायला पाहिजे.
नाही नाही मला पोर पाहिजे ते.
अय पोरगा झाला का त्याला मी डॉक्टर बनील.
पोर झाले तर मी त्याला इंजिनियर करील,
अरे पण तो काय उपयोगाचे पोर लोकांच्या दारात जाणार आहे.
पण नाव आपलंच निघणार आहे.
अरे नाव निघणार आहे पण मग उद्या पोर लोकांच्या दारात गेली म्हणजे ती तिची दुसऱ्याची झाली. पोर आपलं डॉक्टर झालं म्हणजे त्याचं खुर्ची कुठं नाव पांगल.
असं थोडीच आहे. आपण पोरीला तेवढं शिकवू, पोराला तेवढं शिकवू. हा ती बी तर घराचं पंतीचा दिवा आहे ना.
हा आहे बा, पण ते खरं आहे बा, आईचा जीव पुरीवर राहतोच.
मग मग हे बघा, पोर पाय ना नशिबाची देणी ती.
हा का?
पोर होणं लय नशीबवाने बर का.
आईला पण मग पोरगा झाला म्हणजे मला कसं मा हाताखाली राहील, त्याला शिकवील, डॉक्टर बनवील.
मला असं वाटतंय जुळे पोर आहे दोन्ही दोन.
दोन जुळे म्हणजे रावले जावले.
हा हा रावळे जावळे.
हा का?
हा
मग तुला काय वाटतं बुवा, काय व्हावा?
बरं चांगली गोष्ट ना, पोरं तुम्हाला पोर मला,
अरे झाले पाहिजे ना, पण
भांडणच होणार नाही.
झालं पाहिजे रे. आईला खंडोबाला म्हणा देवा देवा
नाही देवा पावरे बोलव का
हा ना तुला पाच नारळ फोडील, मोठ्या पावल्यानं वटीवरील का रे बा तू?
फोडू फोडू मग हो
ए मग पाहू ना आता झाले हो.
म्हणून म्हणते लय भेदभाव करू नका.
भेदभाव नाही, आता तुझी जी इच्छा आहे ती होईल, माई पुरी होईल.
मग आता जुळे देवाने जर दिलं तर दोन पोरी देतील, दिलं तर दोन पोरही देतील.
कोमल, देवाना दिले तर ना एक मुलगी देऊ दे आणि एक मुलगा देऊ दे, म्हणजे तोय भांडण होणार नाही आणि माय होणार नाही.
मग मी तेच म्हणू राहिली ना, सगळ्या देवाच्या हातात आहे, फक्त नऊ महिने वाट पहा.
हा बर बर काय कोमल, नऊ महिने कुठं म्हणती, आता तुला आठवा महिना लागला बाई.
मला आठवणच नाही का, मला आठवा लागलाय.
पा म्हणजे काय तू नुसते खायचेच बात रे काय?
काय करणार ते पोरं खायला तेवढं मागा ते,
अरे जाऊ दे, खाऊ दे लेकरांना पोटात खायला पाहिजेच त्यांना.
त्यांचं नाही पुरं केलं तर पुढं आपल्याला त्रास आहे.
हा ना मग जाऊ दे खाय तू, आता अजून महिन्यानं तू डिलिव्हरी होऊ शकती.
मग
बरोबर आहे. मग एक मुलगी तुला, एक मुलगा मला.
हम्म लयच लाडू फुटले मनात.
आईला मी तर तुला सांगतो, पोरगा जर झाला तर निम्म्या गावाला पेढे वाटील.
हो का?
मग
माझं काहीच नाही का? मला काय करशाल?
अहो, तुला काय करणार आहे, तुला फक्त ते खारी खोबऱ्याचे लाडू वगैरे बनवून आणील तुला.
मला वाटलं मला एक तोळ्याचं सोनं करून देत्या का काय.
हे आईला काय ते सोनं अरे बा, आपल्याला पोरगा पोरगी जर झाली ना तुला सांगतो आपला परपंच लय टकाटक चालल.
मला वाटलं तर तोळ्याचं द्याल करून.
मग अरे त्या तोळ्याला काय करते हं?
मग काय
हे आपलं जन्माला येईल ना हेच सोनं आहे.
ते तर माहिती हो मला.
हो हे केवढ्याच सोनं आहे माहिती आहे का, अख्ख्या जगाचं नाव काढणार सोनं आहे. आणि या सोन्याला काय करते, उद्या चोर शिरले घरात का गेलं संपलं. बर का कोमल, या बाय आपल्याला मुलगा मुलगी जर झाली ना तर आपणच त्यांना खूप खूप शिकू. पोरगा डॉक्टर करू आणि पोरगी आणि मग आपण जरी या बाय आपण कमी शिकलेलो आहे, आपल्याला अक्का म्हणता बाक्का येत नव्हतं, पण आपले जे पोरं होतील त्यांना शिकू.
इंजिनियर. बर चला. बर बर चालेल.
बरोबर आहे ना? आनंद घेऊ.
मग तुम्ही म्हणाल तसं हो.
हा.
ठीक आहे. तुमच्या शब्दाला कोणी आजपर्यंत गेलाय का तोडी तोड?
नाही नाही, कधीच नाही.
मग चला, तुम्ही म्हणाल ते.
काय स्वयंपाक केलाय का नाही ग? काय केलंय?
केलाय ना. आ, तुमच्या आवडीची मेथीची भाजी केली, गोड शिरा केला, हा वरण भात केलाय.
अरे वा वा वा. हा का?
मग आज पोराला खाऊशी झाला तर वरण भात, म्हणून सगळंच करून ठेवलं.
बाजरी हा का? चाल ना मग, मला दे ना दोन तीन घास जेवाय.
हा माहिती तुम्ही सकाळपासून नाही जेवेल, चला.
तू खालाय आंबे तरी. अरे मा पोटात नाही, पोरांनीच खाले पण मग
मी खाल्ले का ते? हा मी खाल्ले का ते? तुमचाच पोर आहे ते खाल्ले ना.
आपण जाऊ दे, खाऊ दे तेवढीच मग.
हा नाही ते बाहेर आले ना सगळ्यात पहिले तुमचंच नाव सांगाल त्यांना.
अरे पण वाढ होईल त्यांची.
आई वाढवी.